नमस्कार मंडळी, Dipak Farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण मांडव बांधण्यास सुरुवात केलेली आहे. आपला प्लॉट लवकरच घोसाळे भोपळ्याचा हार्वेस्टिंगसाठी सुरुवात होणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण मांडव बांधण्यास सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, आपण साधारण अशा प्रकारची बांबूची कैची तयार करून घेतलेली आहे. व अशी बांबूची कैची प्रत्येक घोसाळ्याच्या एका लाईनला अशी सेंटरला कैचीचा पॉईंट धरून उभं करून घेतलेली आहे. हे पहा, अशी खाली घोसोळी व त्याच्या सेंटरला आपण अशी कैचीचा सेंटर घेतलेला आहे मित्रांनो, बांबूच्या कैचीचा. त्यानंतर मित्रांनो, आपण त्यामध्ये प्लास्टिक तारचा वापर केलेला आहे. प्लास्टिक तार भेटते बाजारामध्ये 150 रुपये, 160 रुपये किलोने. प्लास्टिक तार बांधलेली आहे व तिला खाली अशा पद्धतीनं एक खोटी टोकून त्याचा ताण देऊन घेतलेला आहे. आता आपण तार आतरण्याचं काम करत आहे. अशी तार टाकून घेतलेली आहे. आपण खुट्या टोकून झाल्यानंतर हा ताण दिलेला तार आपण एकदम फिट्टमध्ये टाईट करून घेणार आहे, टाईट करून घेणार आहे. पण मित्रांनो, आता दोन कैचीच्या मध्ये सेंटरला आपण सपोर्टसाठी एक बांबू टाकलेला आहे. ते पहा, या अशा पद्धतीने आपण एक सेंटरला बांबू टाकलेला आहे. तो अशा पद्धतीने आपल्या तारेस बांधून घेतलेला आहे. दोन बांबूच्या सेंटरला आपण तंगू एक बांबू टाकलेला आहे व तो छानरित्या एकदम फिटरित्या बांधून घेतलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने सर्व लाईनला आपण असे सेंटरला सिंगल बांबू टाकले. आता ह्या तारेसाठी आपण खाली पसरणारे सगळे वेल वर बांधून देणार आहे. ते कशा पद्धतीने बांधणार आहे ते असं आपणास दाखवणार आहे. चला तर मग. अशा पद्धतीने एक सपोर्ट घ्यायचा आहे व आपल्या घोसाळीच्या खालच्या बाजूला अशी खुल्या पद्धतीने बांधायची, जेणेकरून आपल्या घोसाळ्याला लागून राहत्या तारेची या पद्धतीने आत बांधून घ्यायची. भोपळ्याचं वेल अशा पद्धतीने प्रयोग बघा.
हे अशा पद्धतीने तारेच बांधून घ्यायचं आहे.